Hey everyone, welcome back to my channel. तर आज आहे तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस आणि काल तारीख होती बावीस. तर सगळ्यांना माहिती झालंच आहे आता की बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला पाचशे वर्षांच्या मोठ्या वनवासानंतर प्रभू श्री रामचंद्र आलेले आहेत. सो सगळीकडे खूप छान वातावरण आहे, उत्साहाचं वातावरण आहे. सगळीकडं आपल्याला दिवे लावायला सांगितले होते, दिवाळी साजरी करायला सांगितली होती बावीस जानेवारीला आणि बावीस जानेवारीला सगळीकडे सुट्टी दिलेली होती. त्यामुळं शाळांमध्ये तेवीस जानेवारीला म्हणजे आज कार्यक्रम करायचा ठरला आहे. तर या कार्यक्रमामध्ये रियांशच्या शाळेतून त्याला लक्ष्मण बनून यायला सांगितलं आहे. तर या ठिकाणी आम्ही आणले त्याला कॉस्ट्यूम वगैरे आणला आहे. तर आज तयार करून त्याला पाठवणार आहोत. बघूया तिथे कार्यक्रम काय काय होत होते. सगळी लहान लहान मुलं आहेत आणि छान डान्सचा कार्यक्रम आहे. आता रियांश होणार आहे लक्ष्मण, म्हणजे ऑब्व्हियसली त्याचा काय डान्स नसणार आहे, त्याला फक्त बसायचं आहे किंवा उभं टाकायचं आहे आणि त्यामुळे तो थोडा चिडचिड चिडचिड करतोय. कारण आता एक काय होतं, गॅदरिंग होती, त्यावेळी याने डान्स केला होता एका गाण्यावरती. तर त्याचं असं झालं होतं की मला आज पण डान्स करायचा आहे. बघूया आता गेल्यावरती काय होतं. पण हे म्हणजे ऑब्व्हियस आहे की तो लक्ष्मण बनणार तर मग त्याला डान्स नाही करता येणार. सो बघूया आता काय काय होतं ते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्की आवडेल आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
अय, हात खाली कर, एवढा आशीर्वाद नको, खूप झाला.
जय सिया राम.
<laughs> पाया पडायला काय? ए तुझं काय टकलू टकलू निघाला, दरवाजा उघडायला. चला पटापट चला.
मयूर, एका जागेवर बस बेटा.
विशू.
वर्षाच्या वर्षात झालं का मॅडम?
गुड. रिहू इकडे बघा, स्माइल करा, स्माइल करा. तनू समोर बघ, सांग पटकन. रिहू छान बोलतो की नाही? पटकन इकडे बघून सांग.
हो यार.
काय हो यार, तुला यार बोलायचं कोणी शिकवलं? इकडे बघ, छान बोलतो की नाही सांग पटकन. मग आधी शिक. रिहू थांब, नको पडन ते पडन. <laughs> लुपाया पण देऊ नको, इतकंच लाय.
लागे.
वेशू वेशू या.
तो तुला आलं का? तो तुला आलं?
चला बघा कशी मजा वाटायली.
ए, उतर.
ए बसू दे याला, बसू दे,
मला बसायचं.
ए,
पाडशील ना, बसू दे.
मला मला बसायचं.
मग तुम्ही बस ना, दोघे बसा, इकडेच राहा मग.
<laughs>
हा, राहतो का?
पडन ते रे, त्याला घ्या काढून.
नकोय.
याला मारू का मी? <laughs>
आता मला बस.
माझ्या मम्मीचा रिकाम पडू का म्हणते.
आव टाइमच नाही.
आणि मॅडम पोटेश आलती की नाही?
हा,
ते म्हणते पोटेश.
कार्यक्रम तर मस्त झाला, सगळं मी छान परफॉर्म केलं. आणि तिथून आम्ही आता ताईकडे आलो जिथे आम्ही आधी राहायचो. तर इथे थोडा वेळ थांबू आणि त्यानंतर घरी जाऊ. आता सकाळपासून घराच्या बाहेरच आहोत, तर खूप जास्त थकलेलो आहोत सगळे. <laughs> बघूया आता लवकर इथून निघू आणि त्यानंतर घरी. तर घरी जाऊन परत काहीतरी शूट करायला आणि नंतर व्हिडिओ एंड करायला असं नाहीये. व्हिडिओ या ठिकाणी मी थांबवते. उद्या परत भेटूया आपण ह्याच वेळी. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.